नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे मधुसूदन कालेलकर प्रॉडक्शन्स या नव्या निर्मिती संस्थेच्या घोषणेचं. एक नवी संस्था दाखल होते, नवी निर्मिती संस्था, आणि त्या संदर्भात आता आपण संवाद साधतोय सुप्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी लाटकर यांच्यासोबत. नमस्कार शुभांगीताई.
नमस्कार, नमस्कार.
खूप आनंद झाला इतक्या सगळ्या दिग्गज मंडळींना बघताना. मुळात कालेलकरांच्या नाटकांचे, लेखनाचे आपल्यावर पूर्वीपासूनचे संस्कार आहेत, तर कालेलकरांविषयी आणि आता या प्रॉडक्शन हाऊसविषयी काय सांगाल?
कालेलकर हे खरंच खूप काय प्रातस्मरणीय नाव आहे आपल्या इंडस्ट्रीसाठी. इतकं त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि त्यांची नात आता हे सगळं पुढे घेऊन जाते. आणि माझा गौरी आणि सिद्धेशचा अनुभव खूप चांगला आहे, त्यामुळे मला अगदी खात्री आहे की हे अजून दोन अंगुळे वरच जातील घेऊन. आणि माझ्या खूप शुभेच्छा आहेत या प्रोडक्शन हाऊसला. आणि ऑलरेडी आमचा एक सिनेमा, मगाशी मी म्हटलं तसं की आज प्रोडक्शन हाऊस जरी सुरू झालं असलं तरीसुद्धा एक सिनेमा ऑलरेडी गर्भात आहे त्यांच्या आणि तो इतका अप्रतिम सिनेमा आहे, म्हणजे त्यामुळे ते नक्कीच खूप चांगलं पुढच्या पण त्यांच्या बेबीज खूप चांगल्या असणार आहेत.
घरत गणपतीबद्दल बोलताय?
<laughs> घरात गणपतीबद्दल बोलते, कारण त्याचे पण को प्रोड्युसर गौरी आणि सिद्धेश आहेत. आणि खूप गुणी माणसं, इतकी गुणी माणसं आहेत म्हणजे. आणि आम्हाला खरंच आम्हाला खूप आम्ही जेव्हा केरळमध्ये शूट करत होतो तेव्हा इतकी नैसर्गिक आव्हानं आम्हाला आली, खूप पाऊस डिसेंबरमध्ये, अमुक तमुक, आणि हे होतच असतं प्रोडक्शनमध्ये, पण त्याला किती चांगल्या पद्धतीने त्यांनी तोंड दिलं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि किती त्यांची मॅच्युरिटी किती पणाला लागली होती आणि या सगळ्यातनं सगळ्यांची मनं जपून एवढे दिवस, सगळे 35 दिवस एकत्र असताना प्रत्येकाचे काही काही प्रॉब्लेम असतात, कोणाला कुठे जायचं असतं, अमुक तमुक, तर हे सगळं, ही सगळी आव्हानच आहेत एक प्रकारची की आर्टिस्ट नसणं त्यावेळी, पण ती सगळी त्यांनी पेलली आणि खूप उत्तम पद्धतीने पेलली.
घरत गणपतीचा विषय निघालेला आहे, तर त्यातल्या तुमच्या भूमिकेविषयी पण सांगा.
माझी अतिशय गोड भूमिका आहे. अश्विनीची मी जाऊ आहे. आम्ही कोकणातले आहोत, आमच्या घरी हे लोक येतात गणपतीच्या निमित्ताने, दरवर्षीच येतात. आणि मग त्या 10 दिवसात घडणारं नाट्य आणि ते प्रत्येक घराघरात घडत असतं की आम्ही अशिक्षित म्हणजे शेतावर काम करणारी, मातीचे पाय असणारी माणसं आहोत. आणि अश्विनी म्हणजे तसं म्हटलं तर आम्हाला असं वाटतं की ते राजमहालात राहतात मुंबईमध्ये आणि ते येतात आमच्या घरी. आणि मग त्यानंतर जावाजावांमध्ये होणारं पॉलिटिक्स किंवा <laughs> असं ते छान छोटे छोटे आणि कंगोरे खूप सुंदर.
कंगोरे छान टिपले.
आणि ऑब्व्हियसली खूप माझी भूमिका खूप आव्हानात्मक होती की कुठेही दुष्टपणा न दिसता तो जो काय एक तारेवरची कसरत होती की टोमणे सहन करायचे, मारायचे, <laughs> तर ती मजा आली खूप आणि ते खूप छान वाटलं मला. आणि मराठी सिनेमा, इतका मोठा सिनेमा मला त्यांनी कास्ट केले याबद्दल मी त्यांची खरंच खूप आभारी आहे.
शुभांगीताई, खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.